एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध एका गावात करुणा आणि शांततेचा मार्ग सांगण्यासाठी आले होते. त्यांना पाहताच तिथला एक माणूस रागाने त्यांच्या अंगावर धावून आला.
तू खोटा भगवान आहेस, लोकांना फसवतोस.
पण बुद्ध पूर्ण शांत होते. न राग न द्वेष, होती फक्त करुणा.
मला सांग, जर कोणी तुला भेट दिली आणि तू ती स्वीकारली नाहीस तर ती भेट कोणाची राहते?
जी देतो त्याचीच.
तसेच तुझा राग मी स्वीकारत नाही म्हणून तो तुझ्याकडे राहतो.
त्या क्षणी त्याला त्याची चूक कळाली आणि त्याने बुद्धांचे पाय धरले. तिथेच राग हरला आणि समज जिंकली. शांतता ही कमजोरी नाही, तीच खरी शक्ती आहे. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.